श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते तर आता येत्या दहा जुलै रोजी गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची कोणती प्रभावी सेवा कशी करायची आहे याबद्दलची माहिती देणाऱ्या व्हिडिओ चॅनलवर आहे तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर आता जाऊन नक्की बघा आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त करायचं असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही संपूर्ण माहिती देणार आहे की आपण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे कसं करायचं आहे त्याचे नियम आणि अटी काय आहेत याबद्दलच या संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व नियम अटी पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा श्री गुरुचरित्र हा ग्रंथ साधा नसून तो दैवी शक्तींनी भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद देखील मानला जातो या ग्रंथामध्ये श्रीपाद श्री वल्लभ व श्री दृश्य सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृती पूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहे इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध आणि प्रासादिक भाषेमध्ये या ग्रंथात केलेले आहे या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग हा आपल्याला सापडत असतो तसंच या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आदिव्यानी आजार पारायण केल्याने नष्ट होत असतात श्री गुरुचरित्र गुरु या ग्रंथाचं पारायण केल्याने मनुष्य हा दुःखमुक्त होत असतो गुरुचरित्र वाचनाने आपल्या घरातले नकारात्मक वातावरण हे नाहीसे होते आणि चैतन्य व प्रसन्नता निर्माण होत असते पितृदोष वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव हे आपल्याला येत असतात विशिष्ट समस्यांवर जसे की लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव आपल्याला येत असतात आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे असे गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्याला अनेक लाभ हे होत असतात आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल गुरुचरित्र या ग्रंथाच्या या या सप्ताह काळामध्ये सात दिवसांमध्येच करायचं आहे या ग्रंथाच पारायण आपण घरी करत असताना ते कधीही तीन दिवसांचं करायचं नाहीये तर आपल्याला सात दिवसांच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आपल्या घरी करायचं आहे गुरुचरित्र या ग्रंथाचं आपल्याला त्याची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते तर या वर्षी गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे गुरुपौर्णिमेला म्हणजेच दहा तारखेला गुरुवारी या पारायणाच्या सप्ताहाची सांगता आपल्याला करायची आहे तीन तारखेपासून तुम्ही गुरुचरित्र पारायणाला जर वाचनाला सुरुवात केली तर हो चे चे तीन तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत तुमचे गुरुचरित्र या ग्रंथातील एकूण त्रेपन्न अध्यायांचं वाचन हे पूर्ण होईल आणि दहा तारखेला आठव्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायणाचे सांगताही करू शकतात गुरुपौर्णिमेनिमित्त आपण यावर्षी गुरुचरित्राच्या सुरुवात ही तीन तारखेपासून गुरुवारपासून करणार आहोत त्यामुळे आपल्याला दोन तारखेला तीन तारखेच्या आदल्या दिवशी बुधवारी चार कुत्रे आणि एक गाय यांना एक एक छोटी चपाती करून ती खाऊ घालायची आहे ज्या महिलांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर त्यांनी दिंडोरीपणेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन मठामध्ये जाऊन तिथे जे काही गुरुचरित्र या ग्रंथाची जी काही पोती आहे ती आपल्या घरी आणायची आहे आणि त्या ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे दिंडोरीपणेच श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण महिला बिनदास्त करू शकतात पुढचा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्या घरामध्ये मागतात हा सातही दिवस आपल्याला या सप्ताह काळामध्ये बंद ठेवायचा आहे कडकडीत वर्ज करायचं आहे आणि त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचं ब्रह्मा सुद्धा पालन हे आपल्याला करायचं आहे गुरुचरित्राचं वाचन तुमच्या घरामध्ये सुरू असताना इतर कोणालाही तुमच्या घरामध्ये मांसाहार हा करू देऊ नका आणि तुम्ही सुद्धा करू नका गुरुचरित्र या ग्रंथाच्या वाचनाची वेळ ही एकच आपल्याला कायम सातही दिवस ठेवायची आहे गुरुचरित्र या ग्रंथाच वाचन हे आपल्याला पहाटे तीन वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत या दरम्यान करायचं आहे आणि दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून आपल्याला इतर कुठल्याही वेळेस ज्या वेळेत तुम्हाला गुरुचरित्र वाचन करायला जमत असेल त्यावेळेस तुम्ही ते गुरुचरित्राचं वाचन हे करायचं आहे पण शक्य पहाटेच वाचन करण्याचा प्रयत्न करा कारण सकाळची वेळ ही अत्यंत प्रसन्न असते आणि या वेळेमध्ये आपले मन हे सुद्धा शांत असते पुढचा महत्वाचा नियम म्हणजे ज्या वेळेत आपण गुरुचरित्राचं वाचन करू त्या वेळेत आपल्याला काळे कपडे घालून गुरुचरित्राचं वाचन हे चुकूनही करायचं नाहीये महिला असो पुरुष असो मुलगा असो किंवा मुलगी असो गुरुचरित्राचं वाचन करत असताना काळ्या कपडे घालून तुम्ही कधीही वाचन करू नका आणि तसंच चांबड्याची कुठलीही वस्तू घालून गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करू नका पुरुषांनी त्यांच्या कमरेला जो काही बेल्ट लावलेला असतो तो चांबड्याचा असतो आणि तो बेल्ट घालून त्यांनी गुरुचरित्राचं वाचन हे चुकूनही करू नये पुरुषांनी गुरुचरित्राचं वाचन करत असताना सोवळं घालूनच गुरुचरित्राचं वाचन करायचं आहे आणि महिलांनी शक्यतो साडी घालूनच गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे आणि ज्या मुली गुरुचरित्राचं वाचन करणार असतील तर त्यांनी जीन्स पॅन्ट न घालता पंजाबी ड्रेस घालून डोक्यावर ओढणी घेऊन गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करायचं आहे महिला असो पुरुष असो मुलगा असो मुलगी असो कुणीही नाईट ड्रेस घालून गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन चुकूनही करू नका त्याचप्रमाणे महिलांनी आपल्या कपाळाला कुंकू लावून आणि आपल्या हातामध्ये दोन दोन काचेच्या बांगड्या घालून आणि गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपल्या डोक्यावर पदर घेऊनच गुरुचरित्र ग्रंथा या ग्रंथाचं वाचन करायचं आहे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना या पारायणाची जी काही मांडणी आहे ती आपल्याला त्याची तयारी आधीच आपल्याला करून ठेवायची आहे तर या पारायणाची मांडणी कशी करायची तर याची तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल तर त्याप्रमाणेच त्या मांडणी करायची आहे आणि जर तुम्हाला याची डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या माझ्या चॅनलवर जाऊन गुरुचरित्राचं पारायण करताना त्याची मांडणी कशी करावी याबद्दलचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे तर तुम्ही तो सुद्धा बघू शकतात आणि त्याप्रमाणे या पारायणाची मांडणी करू शकतात गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत तिथे आपल्याला साफसफाई स्वच्छता करायची आहे आणि त्या ठिकाणी गोमित्र हे आपल्याला वेळोवेळी शिंपडायचं आहे गुरुचरित्राचं वाचन हे आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच वाचन करायचं आहे आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्र हा जो काही ग्रंथ आहे हा पवित्र पावन असा ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्याला हातामध्ये घेऊन चुकूनही वाचन करायचं नाहीये तर या ग्रंथाची मांडणी करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक स्वतंत्र पाठ घ्यायचा आहे त्या पाटावर एक कोर कापड अंथरायचं आहे आणि त्यावर हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे आणि अगदी दररोज हा ग्रंथ वाचून झाल्यानंतर तो आपल्याला पुन्हा एका दुसऱ्या कापडाने झाकून ठेवायचा आहे त्यासाठीच आपल्याला या ग्रंथाला झाकण्यासाठी सुद्धा त्याच्या खाली एक कापड हे टाकायचं आहे आणि जेव्हा आपला हा ग्रंथ वाचून होईल तेव्हा तो रोज आपल्याला त्या झाकून ठेवायचा आहे या सप्ताह काळामध्ये आपल्याला दररोज दत्त महाराजांच्या फोटोची स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे तसंच आपण हा काही जो ग्रंथ वाचनासाठी घेतला आहे त्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला सुरुवातीला स्वामी स्थवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे तसंच एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आपल्याला पुढचे जे काही अध्याय आहेत या सप्ताह काळामध्ये आपल्याला वाचन करायचे आहेत ते पूर्ण अध्याय आपल्याला वाचन करायचे आहेत पूर्ण सातही दिवसांमध्ये आपल्याला वाचनाला सुरुवात करण्याच्या अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं आहे एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ गायत्री मंत्र यांचा जप करायचा आहे आणि एक वेळा अथर्व शिष्याचं पठन करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला अध्यायांचं वाचन हे सुरू करायचं आहे आणि हे पारायण जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी वाचन सुरू करण्याच्या अगोदर संकल्प करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांना दत्त महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी विनंती करायची आहे आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुद्धा तुमच्याकडनं स्वामी समर्थ महाराजांनी पूर्ण करून घ्यावं अशी त्यांना तुम्ही विनंती करायची आहे आणि तुमची ही सेवा त्यांनी मान्य करावी अशी सुद्धा त्यांना विनंती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथा गुरु या ग्रंथाचं वाचन हे सुरू करायचं आहे गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये कधीही तुम्ही परान्न हे घेऊ नका कुणाकडचंही अन्न तुम्ही चुकूनही या दिवसांमध्ये खाऊ नका आणि जर तुम्ही कुठे बाहेर गावी शिकायला असाल किंवा जावला असाल तर एखाद्या वेळेस तुम्हाला बाहेरचं खाण्याची वेळ आलीच तर तुम्ही स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून बाहेरचं अन्न हे खाऊ शकतात आणि बाहेरचं अन्न खाण्या अगोदर तुम्हाला अकरा वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच ते अन्न ग्रहण करायचं आहे पण शक्यतो गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान सेवन करण्याचं तुम्ही टाळाच गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपल्याला उपवास हा चुकूनही करायचा नाहीये तर या वेळेस आपल्याला दोन्ही वेळेस एक धान्य फराळ हा खायचा आहे एक धान्य फराळ म्हणजे काय तर तुम्ही पहिल्या दिवशी जर गव्हाची चपाती खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस गव्हाची चपाती दोन्ही वेळेस खायची आहे आणि याऐवजी जर तुम्ही बाजरी किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस दोन्ही वेळेस बाजरी किंवा ज्वारीची भाकरी खायची आहे या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला कांदा लसूण हा चुकूनही सातही दिवस खायचा नाहीये आणि त्याचप्रमाणे भात कडधान्य डाळी यांचं सुद्धा सेवन आपल्याला या सातही दिवसांमध्ये करायचं नाहीये गुरुचरित्राचं वाचन करत असताना आपण काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दल सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनल आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे जर तुम्हाला गुरुचरित्राचं वाचन करत असताना काय खावं आणि काय खाऊ नये याची डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती त्या व्हिडिओ मध्ये मिळेल गुरुचरित्राचं वाचन करत असताना पुरुषांनी दाढी ही चुकूनही वाढवायची नाहीये ती स्वतःच्या हाताने आहे <laughs> गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये कोणाच्याही घरी तुम्ही अंत्यविधीला ला जाऊ नका आणि जर या वाचनाच्या कालावधीमध्ये तुमच्याच घरामध्ये जर मृत शौच आले किंवा जनना शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे तुम्हाला दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे पण गुरुचरित्र वाचनामध्ये चुकूनही खंड हा पडू देऊ शकतो गुरुचरित्र वाचन कालावधी मध्ये आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवून रोज आरती करायची आहे आणि तसच रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला आसनावर बसूनच वाचन करायचं आहे आणि त्याचप्रमाणे दत्त महाराजांसाठी सुद्धा आपल्याला आपण जिथे कुठे गुरुचरित्राचं वाचन करत असू तिथेच आपल्या बाजूला आपण जिथे पूजेची मांडणी केली असेल त्या पूजेच्या मांडणीच्या बाजूलाच आपल्याला दत्त महाराजांसाठी सुद्धा एक आसन हे टाकायचं आहे कारण आपण जेव्हा गुरुचरित्राचं वाचन आपल्या घरामध्ये करत असतो तेव्हा साक्षात महाराज आपल्या घरामध्ये असतात आणि ते आपले गुरुचरित्र वाचन हे आपल्याला थोड्या मोठ्या आवाजामध्ये करायचं आहे मनातल्या मनात गुरुचरित्राचं वाचन हे चुकूनही करायचं नाहीये वाचन करत असताना मध्येच कोणाशी सुद्धा आपल्याला बोलायचं नाहीये किंवा मध्येच उठायचं सुद्धा नाहीये आणि जर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण हे खाली बसून करायला जमत नसेल तर त्यांनी टेबल खुर्चीवर बसून हे पारायण केलं तरी सुद्धा चालेल आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन चालू असताना आपल्याला खाली जमिनीवर सतरंजी किंवा ब्लँकेट वगैरे टाकून त्यावर झोपायचं आहे पण गादीवर सातही दिवस चुकूनही झोपायचं नाही बेडवर चुकूनही झोपायचं नाहीये पण ज्यांना कोणाला खाली झोपण्याचा त्रास होत असेल तर त्यांनी खाली जमिनीवर जास्तीचे अंथरूण टाकून त्यावर ब्लँकेट टाकून त्यावर झोपायचं आहे गुरुचरित्राचं वाचन करत असताना सातही दिवस आपल्याला हा ग्रंथ So. त्या पाटावरून त्या जागेवरून चुकून हलवायचं नाहीये तर आपल्याला तो ग्रंथ तिथेच सातही दिवस ठेवायचा आहे जेव्हा आपण या ग्रंथाचं वाचन करू आणि जेव्हा नैवेद्य दाखवून आरती करू तेव्हाच हा ग्रंथ आपल्याला उघडायचा आहे पण इतर वेळेस तो आपल्याला झाकूनच ठेवायचा आहे या सप्ताहाच्या कालावधीमध्ये आपण जेव्हा झोपू तेव्हा आपल्याला शक्य होईल तर डाव्या खुशीवरच झोपायचं आहे कारण डाव्या खुशीवर झोपल्याने दत्त महाराज आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याला काहीतरी संकेत हे देत असतात दत्त महाराज आपल्याला दृष्टांत हे देतच असतात ज्या महिला गर्भवती आहेत आणि ज्यांना सातवा महिना हा सुरू झालेला आहे तर अशा महिलांनी गुरुचरित्राचं वाचन हे चुकूनही करू नका कारण गुरुचरित्र वाचनाला जवळ जवळ दोन अडीच असतात आणि गर्भवती महिलांना इत इतका वेळ बसणं शक्य होत नाही त्यामुळे अशा महिलांनी गुरुचरित्राचं वाचन हे करू नका आणि जर तुम्हाला काहीतरी सेवा करायचीच असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण हे करू शकता किंवा इतर सुद्धा मी अनेक काही सेवा या सांगितल्या आहेत त्यापैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य असेल त्यापैकी एक कुठली तरी सेवा ही तुम्ही करू शकता आणि ज्या महिलांना मध्येच मासिक धर्म आहे तर त्यांनी हे गुरुचरित्राचं पारायण नंतर केलं तरी सुद्धा चालेल पुढे श्रावण महिना हा सुरू होणार आहे तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही या गुरुचरित्राचं तरी सुद्धा चालेल पारायण करत असताना आपल्याला आपलं मन हे सुद्धा स्वच्छ आणि शांत ठेवायचं आहे या पारायण काळामध्ये आपल्याला इतरांबद्दल कधीही चुकीचं वाईट बोलायचं नाहीये कोणाबद्दल हे द्वेष राग हा करायचं नाहीये आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा आपल्याला आदर करायचा आहे तसा तर आपल्याला कायमच आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा आदर हा करायचा असतो परस्त्री ही आपल्याला माते समानच मानाय just a या काळामध्ये कोणाबद्दलच आपल्या मनामध्ये वाईट विचार हे येऊ देऊ नका या उलट शक्य होईल तितकी जास्तीत जास्त गरीब दुःखी व्यक्तींना मदत करण्याचा प्रयत्न करा तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही या पारायण कराल तेव्हा तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच दत्त महाराज स्वामी महाराज देतीलच आणि हे नियम पाळून जर तुमच्याकडनं गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण होत असेल तर आणि तरच तुम्ही या ग्रंथाचं पारायण हे करा तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या संपूर्ण माहिती दिली आहे की गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला त्याचे कोणते नियम आणि अटी हे पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे त्याप्रमाणे हे नियम आणि अटी पाळून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करा तुम्हाला खूप छान अनुभव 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 या नक्की नक्की आणि जे काही तुम्हाला ते तुम्ही मला सांगा तुमचे हे मी माझ्या नक्कीच सर्वांशी शेअर करेल आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया चॅनल वर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल ला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सुद्धा जरूर करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन का माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्वांना स्वामी समर्थ